हॅलो, समृद्धी किचन आपलं स्वागत करत आहे. आज आपण रक्षाबंधनसाठी घरच्या घरी आणि फक्त दुधापासून बर्फी बनवणार आहे, ते पण आपल्या लाडक्या भावासाठी. तर चला मग रेसिपी चालू करायच्या अगोदर किंवा रेसिपी आवडली तर माझ्या समृद्धी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला मी एक मोठी वाटी घेतलेली आहे, गॅसवर ठेवलेले आहे. आता आपण ते थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि लगेच त्याच्यामध्ये दूध घेणार आहोत, कारण पाणी याच्यासाठी वापरायचं आहे की दूध चिकटू नये खाली म्हणून. आणि प्रत्येक वेळेस आपण हे दूध जे आहे ते असं ढवळत राहायचं आहे. अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे. चला दुधाला थोडीशी उकळी फुटलेली आहे, त्यामध्ये मी लिंबू पिळायला आहे. तर हे पहा गॅसवरच आहे आणि आपण एकदम कमी गॅसवर ठेवलेला आहे. तर आता गॅसवरून खाली उतरून आपण हे गार करून घेणार आहे. तर हे पहा गार झाल्यानंतर हे दूध जे आहे ते असं फाटेल आणि पाणी आहे ते बाजूला होईल. तर आता आपण एक कापड घेणार आहोत. तर हे पहा एक पातळ कापड घेतलेलं आहे आणि त्याच्याखाली मी चाळण ठेवलेले आहे आणि एक छोटंसं पातेलं आहे. तर चला आता आपण हे जे दूध आहे ते आपण ह्या कापडामध्ये ओतून घेणार आहे. तर हे जे पाणी जे आहे ते बाजूला होईल. तर त्याच्यामध्ये दोन बी आहेत लिंबाचे, ते आता आपण अगोदर काढून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल लिंबूचा स्वाद लागेल तर काही हरकत नाही, आपण थोडंसं पाण्याने धुवून घेणार आहे, कारण थोडंसुद्धा त्यामध्ये लिंबूचा स्वाद राहणार नाही. चला आता पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण हे जे आहे ते आता आपण याला असं गाठ बांधून ठेवणार आहे आणि जे याच्यामध्ये पाणी जे आहे ते थोडंसं पिळून घेणार आहे आणि असंच गाठ बांधून आपण चाळणीमध्ये ठेवणार आहोत. चला आता आपण ह्याच्यासाठी अख्खा दिवस ठेवणार आहे. तर मी पूर्णपणे अख्खा दिवस म्हणजे चांगला 8 ते 10 तास मी असंच बांधून ठेवलं होतं. त्यामधलं पाणी जे आहे ते पूर्णपणे निघून गेलेलं आहे. तर हे पहा असं एकदम गोळा घट्ट होऊन बसलेला आहे, जसं पनीर तयार होते तसंच. तर चला मग पनीर बर्फी म्हणलं तरी सुद्धा काही हरकत नाही. तर चला आता आपण हे हातानं आहे ते कुस्करून घेणार आहोत आणि एकदम बारीक करून घेणार आहे, किंवा मिक्सरच्या भांड्यामधून सुद्धा केले तरी सुद्धा चालेल, पण एकदम मऊ आहे. मी हातानंच ह्याला चुरा करून घेतलेला आहे. तर चला आता आपण त्याच पाटीमध्ये आपण थोडंसं पाणी घेऊन अजून अर्धा लिटर दूध घेणार आहे. आपण 1 लिटर दुधामध्ये आपण ही बर्फी बनवलेली आहे. तर चला मग हे प्रत्येक वेळेस असं ढवळत राहायचं आहे, कारण हे पाटीला दूध नाही चिकटणार नाही, त्यामुळे आपण प्रत्येक वेळेस असंच ढवळत राहायचं आहे. तर चला आता हे दूध जे आहे ते कमी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला दिसत असेल दूध जे आहे ते आपलं निम्म झालेलं आहे. तर चला आता आपण ही चुरा जे आहे ते आपण घेणार आहे, म्हणजे पनीरचा चुरा घेणार आहे. तर चला मग आता ही जे आहे ह्या दुधामध्ये आपण छानसं शिजवून घेणार आहे.
एकदम साधी आणि एकदम सोपी आणि रक्षाबंधनला एकदम घरच्या घरी बनवणारी आणि सगळ्यांना आवडेल अशी आज आपण बर्फी बनवणार आहे. तर चला त्यामध्ये एक चमचा मी मलाई घेतलेली आहे. मलाई म्हणजे दुधावरची जी शाई असते त्याचा वापर केलेला आहे किंवा तूप असेल तर तुपाचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. तर चला आता आपण त्यामध्येच आता वेलची पूड घेणार आहे. वेलची पूड आपण थोडीशी जास्त वापरणार आहे कारण वेलचीचा स्वाद एकदम लागला पाहिजे. तर आता आपण हे छानसे याच्यामध्ये शिजवून घेणार आहे. तर हे पहा, आता आपण घेणार आहोत ते म्हणजे साखर. साखर आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. मी आहे तशीच साखर वापरलेली आहे. पिट्टी साखर करायची असेल तरी सुद्धा मिक्सरमधून फिरवून घ्यायची. तर चला आता एक बारकी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये मी एक छोटी वाटी मिल्क पावडर घेतलेले आहे. आणि आता आपण ह्या मिल्क पावडरमध्ये सुद्धा आपण एकदम थोडंसं दूध वापरणार आहे आणि ही मिल्क पावडर आहे ती या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे. आहे अशी मिल्क पावडर वापरायची नाही, नाहीतर त्याच्या गाठी तयार होतील. तर चला आता आपण ह्या मिश्रणात आपण हे मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. तर हे पहा, पूर्णपणे घट्ट होत आहे. जोपर्यंत हे पूर्णपणे आपल्या बर्फीसाठी तयार होत नाही तोपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. तर चला त्यामध्येच आपण थोडंसं बदाम आणि पिस्ताचे काप घेतलेले आहे. तर हे पहा, मी पूर्णपणे आटल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे. तर हे बर्फीसाठी सारण जे आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर आता आपण थोडंसं थंड होऊ देणार आहोत. वास पण एकदम छान येत आहे. तर बघितलं ना, एकदम साधी सोपी आहे बर्फी. तर चला मग आता एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये एकदम थोडंसं आपण गावरान तूप घेणार आहे आणि त्या प्लेटला आपण असं लावणार आहे. आणि आता आपण जे बर्फीचे सारण आहे ते ह्याच्यामध्ये घेणार आहोत. तर हे पहा, दिसायला तर एकदम टेस्टी दिसत आहे. तर चला आता आपण थोडंसं चौकोनी आकार दिलेला आहे आणि त्याच्यावर आता आपण अजून बदाम आणि पिस्ताचे काप घेणार आहोत. आणि आता ही बर्फी जी आहे ती एकदम दिसायला तर छान दिसत आहे, पण खाण्यासाठी अजून तयार नाही झाली. तर चला आता आपण थोड्या वेळ आपण ह्याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अर्धा तास ही बर्फी आहे ती फ्रीजमध्ये ठेवले होते. तर चला आता आपण हे जे थोडेसे काप करून घेणार आहे. तर हे पहा, एक छान चाकूने त्याला आकार द्यायचा आहे, लहान मोठा तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. तर हे पहा, एकदम चौकोन असे आकार दिलेले आहे. तर आता आपण काय करणार आहे, एक बर्फी आहे ते मी तुम्हाला काढून दाखवते. एकदम मस्त झालेले आहे. नक्की रक्षाबंधनला अशी बर्फी बनवा, एकदम भावाला चारताच भाऊ एकदम खुश होईल अशी बर्फी झालेली आहे. तर चला मग तुम्हाला जर या बर्फीची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा कशी झालेली आहे आणि ह्या येत्या ते रक्षाबंधनला अशीच बर्फी बनवा, खूप आवडीने खातील. तर मी व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.